नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. शेतकरी बांधवांनो, 5 ऑक्टोबर 2024 रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते PM किसान योजनेचा 18वा हप्ता थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यात आला होता. त्याच्यानंतर नमो शेतकरी महासन्मान निधीचा हप्तासुद्धा याच दिवशी शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होण्यास सुरुवात झाली होती. पण काही शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमोचे आणि PM किसान योजनेचे पैसे हे जमा झाले नाहीत. शेतकरी बांधवांनो, शासनाने वेळोवेळी सांगितलं होतं की PM किसान योजनेला eKYC करा. जर तुम्ही PM किसान योजनेला पात्र असाल तरच तुम्ही नमो शेतकरी महासन्मान निधीच्या 5व्या हप्त्यासाठी सुद्धा पात्र असाल. तर काही शेतकऱ्यांचे मोबाईल क्रमांक त्या ठिकाणी तुमचं DBT scheme असल्यामुळे तुमच्या बँक अकाउंटला आधार क्रमांक लिंक आहे का नाही ते तुम्हाला पाहावं लागणार आहे. जर शेतकऱ्यांना हे अनुदान मिळवायचे असेल तर तुमच्या DBT म्हणजे आधार कार्डला बँक अकाउंट लिंक करून घेणं गरजेचं आहे, तरच तुम्हाला या ठिकाणी नमोचा आणि PMचा हप्ता मिळून जाईल. त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, PM किसान योजनेच्या अधिकृत वेबसाईटवरती जायचं आहे आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर तुम्हाला बेनिफिट स्टेटस पाहायचं आहे. बेनिफिट स्टेटसमध्ये तुम्हाला त्या ठिकाणी दाखवलं जाईल तुम्ही या योजनेसाठी पात्र आहात किंवा नाही. जर या ठिकाणी जर तुम्ही पात्र असाल तर तुम्हाला पुन्हा नमोच्या अधिकृत वेबसाईटवरती जायचं आहे आणि त्या ठिकाणी सुद्धा तुम्हाला बेनिफिट स्टेटस पाहायचं आहे. जर समजा तुम्ही दोन्हीही योजनेस पात्र असाल तर तुम्हाला आणखीन एक काम करायचं आहे. तुम्हाला तुमच्या बँक अकाउंटला आधार क्रमांक लिंक आहे किंवा नाही हे तुम्हाला आधारच्या अधिकृत साईटवरती जाऊन स्टेटस पाहायचं आहे. जर त्या ठिकाणी तुम्हाला ॲक्टिव्ह दाखवत असेल तर पैसे नक्की मिळून जातील. जर त्या ठिकाणी इनॲक्टिव्ह असेल तर तुम्हाला हे ॲक्टिव्ह करून घ्यावं लागेल. बँकेमध्ये जे जे तुमची बँक आहे त्या ठिकाणी आधार सीडिंगचा फॉर्म भरून द्यावा लागेल. त्याच्यानंतर तुमचं बँक अकाउंटला आधार क्रमांक लिंक होईल आणि जो काही पुढचे हप्ते आहे ते तुमच्या खात्यावरती जमा होण्यास सुरुवात होतील. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.